नमस्कार, आज आपण इथे पाला मच्छीचं झणझणीत असं कालवण बनवणार आहोत आणि पाला मच्छीचं आज आपण इथे मसाला फ्राय बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असं हे कालवण तयार होतं आणि मसाला मच्छी फ्राय तयार होते. तर आज आपण हे दोन्ही पदार्थ बनवणार आहोत. मार्केटमधूनच आपण इथे पाला मच्छी कट करून आणलेली आहे. मच्छी आणल्यानंतर 3 ते 4 पाणी स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपण आता इथे मच्छी मॅरिनेट करून ठेवणार आहोत. तर मच्छी मॅरिनेट करण्यासाठी आपण इथे चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. पाव चमचा हळद, मच्छीला छान चव येण्यासाठी आपण इथे कोकम आगळचा वापर करणार आहोत. एक छोटा चमचा आपण इथे कोकम आगळचा वापर करणार आहोत. इथे तुम्हाला जर कोकम आगळ आवडत नसेल तर तुम्ही चिंचेच्या कोळाचा वापर करू शकता किंवा मग लिंबाच्या रसाचा सुद्धा वापर करू शकता. 2 चमचे आपण इथे घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीच्या मसाल्याचा वापर केलेला आहे. सर्व मसाले आपण मच्छीला व्यवस्थित असे लावून झालेले आहेत आणि आता आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपण अर्धी वाटी इथे आपण ओलं खोबऱ्याचा वापर केलेला आहे. कालवणाला ओल्या खोबऱ्याचाच वापर करा म्हणजे चव छान येते. आणि थोडी कोथिंबीर आणि 4 ते 5 लसूण पाकळ्या. तर इथे आपण थोडंसं पाण्याचा वापर करून बारीक असं हे वाटण तयार करून घेणार आहोत. तर इथे आवडत असल्यास तुम्ही हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. इथे मी एक हिरवी मिरची घेतलेली आहे आणि थोडंसं पाण्याचा वापर करून हे वाटण आपण अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. वाटण हे बारीकच वाटून घ्यायचं म्हणजे कालवण छान तयार होतं. एका पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर 4 ते 5 लसूण पाकळ्या बारीक अशा ठेचून घ्यायच्या म्हणजे चव छान येते. तर इथे आता 4 ते 5 लसूण पाकळ्या आपण ठेचून झालेले आहेत आणि त्यानंतर आपण तेलामध्ये परतवून घेणार आहोत. अगदी रंग बदलेपर्यंत आपण लसूण छान परतवून घेतलेला आहे. इथे गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवरच आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. तर इथे आपण 2.5 चमचे घरगुती लाल तिखटाचा वापर केलेला आहे. त्याच्यानंतर आमसूल आपण गरम पाण्यात भिजत ठेवलेली ते पाणी आपण आता फोडणीमध्ये टाकल्यानंतर आपण लगेच झाकण ठेवलेलं आहे म्हणजे लसणाचा छान असा स्वाद येतो. तर इथे आपण आता फोडणीमध्ये जे कोकमचं पाणी तयार करून घेतलेलं ते आपण फोडणीला दिल्यानंतर लगेचच झाकण ठेवलेलं आणि आता आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते वाटण आपण आता परतवून घेणार आहोत. अतिशय चविष्ट असं हे कालवण तयार होतं. नक्की एकदा अशा पद्धतीने हे कालवण बनवून बघा. हे कालवण मी गावच्या पद्धतीसारखं बनवत आहे, म्हणजे गावाला ज्याप्रमाणे बनवतात त्याप्रमाणे मी इथे हे कालवण तुम्हाला दाखवत आहे. तर अशा पद्धतीने आता आपण वाटण छान फोडणीमध्ये परतवून झालेलं आहे. वाटण परतवून झाल्यानंतर आपण इथे आता पाण्याचा वापर करणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पाण्याचा वापर करून मिक्सरचं भांडं आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला कालवण कितपत घट्ट किंवा पातळ हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आता आपण कालवण एकदा ढवळून घेणार आहोत.
काय काय वेळेला काय होतं, ज्या वेळेला खोबऱ्याचं कालवण बनवतात त्यावेळेला खोबरं एकीकडे आणि पाणी एकीकडे असं होतं, म्हणजे खोबरं आणि पाणी एकत्र असं घट्ट होत नाही. तर त्याचं कारण म्हणजे खोबरं जर तुम्ही जाडसर वाटून घेतलं तर मग ते कालवण पातळ आणि म्हणजे खोबरं एकीकडे आणि पाणी एकीकडे होतं. तर खोबरं हे बारीकच वाटून घ्यायचं आणि ओल्या खोबऱ्याचाच वापर करायचा. ओल्या खोबऱ्यामुळे ह्या कालवणाला छान अशी चव येते. तर कधी पण लक्षात ठेवा, मच्छीचं कालवण बनवताना कालवणाला एक उकळ आल्यानंतरच मच्छीचा वापर करायचा. तर इथे आपण आता बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर केलेला आहे. कालवणाला आता आपण एक उकळ येऊ द्यायची आहे. कालवणाला उकळ आल्यानंतरच मच्छी कालवणामध्ये सोडायची आहे. तर इथे आता कालवणाला उकळ आलेली आहे आणि मॅरिनेट करून ठेवलेली मच्छी पाला आहे तो आपण आता कालवणामध्ये सोडणार आहोत. तर इथे आता कालवणाला एक छान अशी 5 मिनिटासाठी उकळ येऊ द्यायची आहे. 5 मिनिटामध्ये अगदी मस्त झणझणीत असं पाला मच्छीचं कालवण तयार होईल. नक्की एकदा अशा पद्धतीने हे कालवण बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आता 5 मिनिटासाठी आपण कालवण छान उकळून घेणार आहोत. हे पाला मच्छीचं कालवण तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरसुद्धा खाऊ शकता. तर इथे आता 5 मिनटं झालेली आहेत, कालवण छान उकळलेलं आहे. कालवण 5 मिनटं उकळून झाल्यानंतर आपण आता इथे गॅस बंद करायचा आहे. तर इथे पाहू शकता थंड झाल्यानंतर छान तर्रीदार असा हा रस्सा तयार होतो. तर इथे आता मस्त झणझणीत असं पाला मच्छीचं कालवण तयार झालेलं आहे. तर इथे आपण आता पाला मच्छी मसाला फ्राय बनवणार आहोत. पाला मच्छी मसाला फ्राय बनवण्यासाठी फ्राय पॅनमध्ये आपण थोडंसं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर 4 ते 5 लसूण पाकळ्या ठेचून आपण छान परतवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपण मॅरिनेट करून घेतलेला पाला मच्छी आहे ती आपण आता फ्राय पॅनमध्ये छान तळून घेणार आहोत. स्लो गॅसवर आपण मच्छी फ्राय करून घेणार आहोत. एक बाजू छान खरपूस अशी तळून झाल्यानंतर पलटी करून घेणार आहोत. तर इथे आता एक बाजू छान खरपूस अशी तळून झालेली आहे आणि आता आपण सर्व मच्छी आहे ती पलटी करून घेणार आहोत. अतिशय चविष्ट चटपटीत अशी ही मच्छी फ्राय तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने पाला मच्छी मसाला फ्राय बनवून बघा. पाला मच्छीला थोडे काटे असतात, त्याच्यामुळे चवीला अतिशय चविष्ट लागते. इथे आता मसाला मच्छी फ्राय तयार करून झालेली आहे आणि आता आपण झणझणीत असा ओला जवळा बनवणार आहोत. ओला जवळा बनवण्यासाठी इथे आपण आता कढईमध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर 5 ते 6 लसूण पाकळ्या आणि 2 हिरव्या मिरच्या आपण ठेचून घेतलेल्या आहेत. तर इथे आता एक कांदा आपण बारीक चिरलेला आहे तो आपण लालसर होईपर्यंत परतवून घेणार आहोत. कांदा छान लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा म्हणजे जवळा छान तयार होतो. तर इथे आता कांदा परतवून झालेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर इथे आपण एक टोमॅटोचा वापर करणार आहोत. टोमॅटोमुळे छान अशी चव येते. तर इथे आता कांदा आणि टोमॅटो आपण एकजीव होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. कांदा आणि टोमॅटो परतवून झालेला आहे.
पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. तर इथे आपण आता घरगुती लाल तिखट 1.5 चमचा वापरणार आहोत. घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला. साठवणीचा मसाला हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता आणि अर्धा चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर केलेला आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण हे मसाले परतवून घेणार आहोत. तर इथे आपण छान जवळा चटपटीत होण्यासाठी इथे 4 ते 5 आमसुलाचा वापर केलेला आहे. आमसुलं ही कितपत आंबट आहे त्याप्रमाणे तुम्ही आमसुलं म्हणजे कोकमचा वापर करायचा आहे. तर इथे आता सर्व मसाले व्यवस्थित असे परतवून घेणार आहोत. मसाले परतवून झाल्यानंतर आपण इथे कच्च्या कैरीचा वापर करणार आहोत. इथे तुम्हाला जर कच्ची कैरी आवडत असेल तर तुम्ही थोड्याशा कैरीचा वापर करू शकता. तर इथे आता कच्ची कैरी आपण छोटे तुकडे करून घेतलेले आहेत ते परतवून घेणार आहोत. तर इथे आता कच्ची कैरी परतवून झाल्यानंतर आपण स्वच्छ साफ करून घेतलेला जवळा आहे तो आपण आता इथे परतवून घेणार आहोत. तर जवळा धुवून झाल्यानंतर चाळणीमध्ये आपण निथळून घेतलेला आहे. निथळल्यानंतर आपण त्याला थोडीशी हळद लावून घेतलेली आहे. तर इथे आता जवळा आपण मसाल्यामध्ये व्यवस्थित असा परतवून घेणार आहोत. इथे पाण्याचा बिलकुल वापर न करता हा जवळा आपण बनवणार आहोत. तर इथे आपण हा जवळा आपण सुका बनवणार आहोत, त्याच्यामुळे इथे बिलकुल पाण्याचा वापर न करता आपण हा जवळा बनवणार आहोत. चवीनुसार मिठाचा वापर केलेला आहे. त्याच्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, मीठ आणि कोथिंबीर टाकल्यानंतर जवळा आपण एकदा ढवळून घेणार आहोत. जवळा बनवताना सुरुवातीला मिठाचा वापर न करता जवळा छान परतवून झाल्यानंतर मिठाचा वापर करायचा, म्हणजे जवळ्याला पाणी सुटत नाही. तर इथे आता मस्त झणझणीत असा जवळा तयार झालेला आहे. वरून आवडत असल्यास इथे आता बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करू शकता. तर हा ओला जवळा तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरसुद्धा खाऊ शकता. अतिशय चविष्ट झणझणीत असा ओला जवळा तयार झालेला आहे. तो आपण एका आता ताटामध्ये काढून घेणार आहोत. तर इथे मस्त असं झणझणीत असं पाला मच्छीचं कालवण, मच्छी फ्राय आणि ओला जवळा बनवलेला आहे. तो आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. अतिशय चविष्ट असं हे मच्छी थाळी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही मच्छी थाळी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.